भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्याअंतर्गत येत असलेल्या बोंद्री गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक मागील एक वर्षापासून दारू पिऊन शाळेत येत होता. अखेर गावकऱ्यांनी मद्यपी मुख्याध्यापकाला रंगेहात पकडून मुख्याध्यापकाला शाळेच्या बाहेर काढून शाळेला कुलूप ठोकलं आहे. वारंवार मुख्याध्यापकच शाळेत दारू पिऊन येत असेल तर विद्यार्थ्यांचे भविष्य काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोंद्री येथे मुख्याध्यापक राधेश्याम शंचार्य नेहमीच मद्यपान करून शाळेत येत असल्याने मुख्याध्यापकाविरुद्ध गावकऱ्यांनी शिक्षण विभागाकडे तक्रार केली. शाळा शिक्षण समितीने देखील मुख्याध्यापकाला तंबी दिली, मात्र कसलाही फरक पडला नाही. अखेर गावकऱ्यांनी या मुख्याध्यापकाला मद्यपान केलेल्या अवस्थेतच शाळेतच रंगेहात पकडले आणि शाळेला कुलूप ठोकून मुख्याध्यापकाला बाहेर काढले. आता हे गावकरी दुसरा मुख्याध्यापक नियुक्त करा तरच शाळा उघडू या निर्णयावर ठाम आहे.
बोंद्री गावामध्ये मुख्याध्यापक एक वर्षापासून दारू पिऊन सन्यारी आणि पोराले शिक्षण काही बरोबर होत नाही. त्या कारणानं आम्ही ना ZP member त्यांच्याकडे तक्रार केली, केंद्रप्रमुखाकडे तक्रार केली, शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रार केली आणि गावातल्या बी लोकांचा खूप त्रास, म्हणजे गावातल्या लोकांना खूप त्रास दिला आणि दुपारी जाऊन सन्यारी दारू पिऊन सन्यारी शाळेमध्ये येत होता. त्या कारणानं आम्ही ना शाळेला ताला लावला. आम्हाला दुसरा शिक्षक हवा आहे.
त्यामुळे भंडारा जिल्हा परिषद आणि शिक्षण विभाग याकडे काय लक्ष देते हे आता पाहण्यासारखं असेल.